Say, make him sit in the middle.
या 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 प्लीज.
Come.
तुझा पहिला विमान प्रवास होता ना?
Oh wow.
Oh my God,
See what you got you, Kabir.
so cute.
Okay.
Rajasthani kadhi.
Rajasthani kadhi,
Rajasthani kadhi. This is our famous sev tamatar sabzi.
save Okay, gatta curry.
This is our gatta curry. हाँ ma'am.
अरे
ही टोपी यार,
हॅलो एव्हरीबडी. सो आम्ही पॅकिंग करतोय आत्ता आणि फुल ऑन पसारा आहे घरामध्ये. कबीर आणि दुर्वेश पण पॅकिंग करतायत. आम्ही चाललेलो आहोत Jaisalmer Rajasthan ला आणि आम्ही खूप ठिकाणी फिरणार आहोत आणि त्याचा vlog ऑफकोर्स मी करणार आहे. तर अशा काही काही गोष्टी सापडतायत. कबीरचा असा हट्ट होता की आई हे घाल म्हणून. कुठे चाललोय आपण कबीर?
नाही.
अरे कुठे चाललोय आपण?
कुठे तरी चाललोय Jaisalmer ला.
It's time for a trip.
ये.
So उद्या आम्ही चाललेलो आहोत ट्रिपला Rajasthan Jaisalmer. जसं मी सांगितलं तसं 2-3 दिवस थोडं थोडं छोटं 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 पॅकिंग करत होतो आम्ही आणि आता मात्र बऱ्यापैकी पूर्ण झालं आहे पॅकिंग असं म्हणावं लागेल. आता वाजलेले आहेत 10 वाजलेत आत्ता आणि कितीही म्हणलं आपण की तयारी केली आहे, पॅकिंग झालं आहे, तरीसुद्धा काही ना काहीतरी राहत असतं. तर तसंच माझे 2 ड्रेस अजूनही येत आहेत इस्त्री करून. तर आमच्या इथलेच एक काका आहेत, ते जरा ऐनवेळी किंवा मला जेव्हा गरज असेल, अर्जंट असेल तेव्हा ते देतात इस्त्री करून, त्यामुळे ते 2 ड्रेस येत आहेत. आणि मी तयारी म्हणजे काय दृष्टीने म्हणाले की मी माझे जे आउटफिट आहेत रोजचे, तर त्या त्या आमच्या ज्या आयटिनरीमध्ये ज्या ज्या ठिकाणी फिरायला जायचं आहे त्यानुसार शक्यतो मी प्लॅन केलेला आहे की त्यानुसार घालावे. तर त्याचे मी फोटोज काढलेले आहेत आणि ते लुक म्हणजे मी रेफर करणार. ज्या दिवशी मला हे घालायचं आहे तर त्यावर मी काय ठरवलंय बाबा, म्हणजे टॉप टू बॉटम मी काय काय ठरवलंय घालायचं, तर त्याचा एक फोटो काढलेला आहे आणि मग तसाच्या तसा लुक करणार. सो ते मला इझी होईल रिकलेक्ट करायला. सो मी जसं म्हणलं तसं 2 ड्रेस माझे येत आहेत. म्हणजे इतकी तयारी करून सुद्धा ही वेळ येतेच. म्हणजे ती आता सगळी तयारी खरं तर अशी झालेली आहे. त्या 2 बॅग्स ज्या आहेत त्या दुर्वेशच्या आहेत. ही रेड बॅग माझी आहे आणि ही सॅक वरची बॅग म्हणून घेणार आहे. याच्यामध्ये कबीरचे कपडे आहेत आणि ही छोटी सॅक कबीरसाठीची आहे. सो असं सगळं असताना सुद्धा काही ना काहीतरी जे राहतं त्यापैकी हे ते दोन <laughs> ड्रेस आहेत. सो येस, बट आम्ही तिघंही खूप उत्सुक आहोत या ट्रिपला घेऊन, कारण मी Rajasthan ला पहिल्यांदा चालली आहे, दुर्वेश पण I think हो, दुर्वेश पण पहिल्यांदाच Rajasthan ला चालला आहे आणि कबीरला आम्ही पहिल्यांदा विमानाने प्रवास करवणार आहोत. तो आता कसा रिॲक्ट करेल, काय करेल, मला काही माहीत नाही, काही अंदाज नाही आहे, बघूयात. अशा कबीरसोबतच्या ट्रिप्पा आमच्या वाढायला लागलेल्या आहेत आता आणि खूप सुंदर आहे Jaisalmer असं मी ऐकलं आहे. आता आम्ही ह्या 3 ते 4 दिवसांमध्ये काय काय फिरतोय, कुठे कुठे जातोय, काय काय खातोय, ह्याबद्दलचा हा vlog असणार आहे. ऑल्सो मी असं ऐकलं होतं की ह्या सीझनमध्ये म्हणजे आत्ता ह्या महिन्यांमध्ये तिकडे खूप उन्हाळा असतो, पण मी जे चेक केलं त्याप्रमाणे टेम्परेचर डाऊन झालेलं आहे थोडंसं तिकडे आत्ता, त्यामुळे खूप पावसाळा पण नाही, खूप उन्हाळा पण नाही, असं एक मध्ये आहे वातावरण असं मी ऐकलं आहे. So let's see. पण त्यासाठी तुम्हाला हा vlog बघावा लागेल. I am sure हा vlog खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि तुम्ही पण खूप एन्जॉय कराल. म्हणजे आम्ही एन्जॉय कराल तर खरं तर तुम्ही एन्जॉय कराल, पण त्यासाठी स्टे ट्यून. मला कानाला बऱ्याचदा दडे बसतात, त्यामुळे मी त्याच्याही कानात कापूस घातलाय. म्हणजे माहिती नाही त्याला आता दडे बसतील नाही बसतील, त्याचा काय एक्सपिरियन्स असेल काही माहीत नाही, पण सेफ्टी म्हणून मी कापूस घालून ठेवलेला आहे.
अरे अरे आई, आई, चल नाही
मी पण
ते बघ सामान आलं, ते बघ सामान, ते बघ सामान भरतंय खाली.
आता.
तेव्हा आपलं सामान.
बॅग्स बघ, ते बॅग, ते बघ खाली, बघ खाली विंडो सीट मधनं बाहेर बघ, बाहेर बाहेर बघ.
सामान कुठे?
तेव्हा रेड कलरचा आणलं का त्यांनी, दिसली का ते?
आम्ही जोधपूर एअरपोर्टला आहोत आणि कबीरचा हा फर्स्ट फ्लाईट एक्सपिरियन्स होता, त्यामुळे एअर इंडियाचा जो स्टाफ आहे त्यांनी काहीतरी सरप्राईज अरेंज केलेला आहे. सो let's see काय सरप्राईज आहे.
Come, come, sit, make him sit in the middle.
या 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 प्लीज. हे बघ, तुझा पहिला ये, तुझा पहिला विमान प्रवास होता ना?
I have something for you. Come. Oh wow.
Oh my God,
See what you got you, Kabir.
so cute.
Love the cake. Will you have it? What do you want to have first? This. Ah, I'll make you eat this.
It's not hot no?
No. Oh wow. <laughs> What do you want to eat more? Something this? This is what our entire team has written for Kabir.
अरे so cute.
Kabir, say hello to everyone.
It was a pleasant flight.
You please also have some.
So आम्ही आलेलो आहोत जोधपूरमध्ये आणि इथे पण द फर्नचं हॉटेल आहे, जिथे आमचा लंच अरेंज केलेला आहे. तर इथल्या हॉटेलमध्ये आलो आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला हे एक कमाल ड्रिंक दिलं आहे. ह्याला काय मिंट आहे, हे काइंड ऑफ जलजिरासारखं आहे हे आणि मस्त आहे हे सुद्धा. इथे आमचं प्रॉपर राजस्थानी जेवण, जे काही इथली स्पेशालिटी आहे, तर त्यांचा जो शेफ आहे तो आता आमच्यासाठी हे काही स्पेशल वेगळे पदार्थ अरेंज करणार आहेत हे लोक. आणि आता इथपासूनच सुरू झालेलं आहे, कारण ते सुरुवातीचंच वाक्य, पहिलंच वाक्य म्हणाले की Rajasthan is all about food, त्यामुळे डेफिनेटली खूप खाणं होणार आहे आणि त्याचे ग्लिम्सेस मी दाखवेन नक्कीच.
कर रहे हैं.
Okay ma'am.
Shoot कर. हाँ, ते
ये प्लीज आइटम्स बताइए ना.
हाँ ma'am, this is kadhi, Rajasthani kadhi.
Rajasthani kadhi,
Rajasthani kadhi, and this is our famous sev tamatar sabzi.
save Okay, save का सब्जी मतलब.
सेव टमाटर सब्जी. हाँ, this is our as you know gatta curry.
गट्टा करी,
हाँ मैम, लहसुन की चटनी.
हाँ ये फेमस है ना, लहसुन की चटनी.
हाँ, एंड it is मिर्ची का कूटा and your favourite onion parathas.
Okay, onion paratha, okay great.
हाँ, and chapati.
Bon appetite.
<laughs> मस्त.
हाँ, अच्छा, तो टूरिज्म भी बढ़ गया होगा ना फिर.
आम्ही आता जोधपूरवरून चाललेलो आहोत Jaisalmer ला. जोधपूरला एक हॉल्ट घेतला होता जेवणासाठीचा आणि काय आमचं हॉस्पिटॅलिटी, काय आमचं स्वागत केलं यार त्यांनी, म्हणजे इतकं कमाल फूड. बरं, माझ्यासोबत तुमची सगळ्यांची लाडकी एक इन्फ्लुएन्सर नाही पण एक सगळ्यांना कदाचित तिच्या कामाने इन्फ्लुएन्स करते असं मला म्हणायला जास्त आवडेल, भूपाली आहे. तू योगा शिकवतेस, right?
Yoga, face yoga, corporate yoga. So me wellness coach आहे and it's very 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 happy moment and very glad to meet Dhanashree.
Yes, same year यार, सेम इयर.
पहिल्यांदाच आम्ही भेटलोय आणि ऍक्च्युली खरंच वाटत नाहीये, आम्ही डे वनलाच आमचा कनेक्ट जो झालाय, टचवूड, आणि we are together next few days आणि येस, 4 डेज.
हा, येस, for 4 days. या,
आणि बघा मग आम्ही कशी काय काय करतो, काय काय.
खूप काय काय गोष्टी होणार आहेत या पूर्ण जर्नीमध्ये. 4 दिवसामध्ये खूप काय काय आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत. आणि भूपालीसोबत, भूपाली खूप मस्त कॉन्टेंट क्रिएट करते, योगा टीचर आहे ती, मला सुद्धा काहीतरी शिकवणार आहे असं आमचं ठरलेलं आहे. आता हा vlog जेव्हा जाईल खरं तर तेव्हा लाईव्ह आमचं झालेलं असेल, पण आम्ही लाईव्ह जाणार अशा काही ॲक्टिव्हिटीज पण आम्ही करणार आहोत. सो बघा. <laughs>
बघा बघा, नक्की तुम्हाला आवडेल.
येस,
अभी खुला है क्या SKK from
हे जे सगळं दिसतंय हे सगळं डेझर्ट आहे, पण आत्ता इथली कंडिशन या 2-4 वर्षात बदलली आहे असं म्हणतायत ते. इथे पाऊस पडतोय थोडाफार, त्यामुळे थोडं ग्रीन झालेलं आहे इथे.
जा रहे हो
पण
नया है.
हे सगळं डेझर्ट होतं, म्हणजे आहे स्टील, ह्याला डेझर्टच म्हणतात ॲक्च्युली. सो आम्ही आता ऑन the way आहोत. We are reaching to Jaisalmer. खमागणी घणो चोखो लागे. Hello, good morning. So ह्या पॅलेसमधला आमचा दुसरा दिवस आहे. म्हणजे काल तर फक्त आम्ही आलो आणि काही फिरलो बिरलो नाही, पण हे हॉटेल आहे, can you imagine? मी पूर्ण टूर पण देणार आहे या हॉटेलची, पण आत्ता आम्ही ब्रेकफास्टला चाललेलो आहोत आणि तिथनं पुढे तनोत माता मंदिर आणि इंडिया पाकिस्तान बॉर्डर जी आहे जैसलमेरची, तर तिथे आम्ही फिरणार आहोत आज. सो निघतोय आम्ही आता, पण जस्ट म्हणलं तुम्हाला एक गुड मॉर्निंग करावं.